अनधिकृत गाळ्यांचा सपाटा. हरिभाई देवकरण प्रशालेच्या शेजारील मराठा मंदिर, आबासाहेब गावडे मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या वहिवाटीच्या मार्गावर अनधिकृतपणे 15 व्यापारी गाळे बांधण्याचा सपाटा सुरू आहे. या प्रकरणी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी लक्ष घातलंय. वहिवाटाच्या मार्गावर आणि शाळेच्या बाजूला भेळ तसेच पावभाजी सेंटर थाटून संबंधितांनी महापालिका बांधकाम विभागाची दिशाभूल केल्याचा आरोप हरिभाई प्रशालेचे अध्यक्ष राजेश पटवर्धन यांनी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना निवेदनात म्हटलंय. या निवेदनाच्या आधारे पालकमंत्री पाटील यांचा रेफरन्स घेऊन महापालिकेला दिलेल्या तक्रारीनंतर महापालिका बांधकाम विभागाने 14 फेब्रुवारी रोजी गाळ्यांवर नोटिसा लावल्या. आठवडाभरात गाळे काढून घेण्याची मुदत देण्यात आली आहे. मराठा मंदिर आणि हरिभाई देवकरण प्रशाला यांच्यातील ही वहिवाटाचा रस्ता असून त्याला चिकटून अनधिकृत गाळे बांधण्यात आल्याची तक्रार करण्यात आली आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.